अंकिता आपटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभेत वंदे मातरमवर चर्चा. समृद्ध भारताची भावना वंदे मातरममुळे फलद्रूप होईल असा विश्वास प्रधानमंत्र्यांकडून व्यक्त. आरोग्य आणि राष्ट्रीय सुरक्षा अधिभार विधेयकाला संसदेची मंजुरी. पक्षाची अद्ययावत घटना महिनाभरात सादर करण्याच्या निवडणूक आयोगाच्या सर्व राजकीय पक्षांना सूचना. आणि गेल्या आठवडाभरात रद्द झालेल्या तिकिटांचे 825 कोटी रुपये प्रवाशांना परत दिल्याची इंडिगोची माहिती. समृद्ध भारताची भावना वंदे मातरममुळे फलद्रूप होईल असा विश्वास प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. लोकसभेत आज वंदे मातरम या गीतावरच्या चर्चेला सुरुवात करताना ते बोलत होते. या चर्चेविषयी सविस्तर जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
ज्या वंदे मातरम मंत्राने स्वातंत्र्य लढ्यासाठी प्रेरणा दिली, तोच मंत्र समृद्धतेची प्रेरणा देईल, असा विश्वास प्रधानमंत्र्यांनी व्यक्त केला. वंदे मातरम ही फक्त स्मरण करण्याची बाब नव्हे, तर संस्कृतीच्या अखंड प्रवाहाचं प्रतिबिंब असल्याचं प्रधानमंत्र्यांनी नमूद केलं. आपल्यावर वंदे मातरमचं ऋण असल्याचं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. ते म्हणाले,
हमारे जांबाज सपूत बिना किसी डर के फांसी के तख्त पर चढ़ते थे और आखिरी सांस तक वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, यही उनका भाव घोष रहता था। खुदीराम बोस, मदनलाल ढींगरा, रामप्रसाद बिस्मिल, अशफाक उल्ला खान, रोशन सिंह, राजेंद्र नाथ लाहिड़ी, रामकृष्ण विश्वास, अनगिनत जिन्होंने वंदे मातरम कहते कहते फांसी के फंदे को अपने गले पर लगाया था।
यावेळी त्यांनी वंदे मातरमच्या 150 वर्षांच्या इतिहासाचा मागोवा घेतला, तसंच CONGRESS च्या धोरणांवर टीका केली. वंदे मातरम हा समर्पण आणि एकतेचा एक कालातीत मंत्र असून भारताच्या स्वावलंबन आणि प्रगतीच्या संकल्पाला तो प्रेरणा देतो, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग या चर्चेत म्हणाले.
यह वंदे मातरम भारत के इतिहास, वर्तमान और भविष्य के साथ जुड़ा हुआ है. इस वंदे मातरम ने ब्रिटिश साम्राज्य से लड़ने में हमारे स्वतंत्रता सेनानियों को काफी ताकत दिया था. वंदे मातरम वह गीत है अध्यक्ष महोदय, जिसके कारण सदियों से सोया हुआ यह हमारा भारत देश जाग उठा था. वह गीत आधी शताब्दी तक स्वतंत्रता संग्राम का प्रेरक बना रहा.
बंगालच्या पवित्र भूमीने भारताला फक्त वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत नाही, तर देशाला त्याचं राष्ट्रगीतही दिलं, असं प्रतिपादन CONGRESSचे खासदार गौरव गोगोई यांनी या चर्चेदरम्यान केलं. तसंच प्रधानमंत्र्यांनी या चर्चेला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केल्याची टीकाही गोगोई यांनी केली. वंदे मातरम गीतावरच्या चर्चेद्वारे सरकार सध्याच्या आव्हानांपासून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करत असल्याची टीका CONGRESS खासदार प्रियंका गांधी यांनी केली आहे. वंदे मातरम हे गीत देशाचा आत्मा आहे आणि त्यावर कोणताही प्रतिवाद होऊ शकत नाही, असं गांधी म्हणाल्या.
राष्ट्रगीत और राष्ट्रगान के अंश को चुनने में सबसे बड़ी भूमिका गुरुदेव रविंद्रनाथ टैगोर की थी. वंदे मातरम के स्वरूप पर सवाल उठाना जिसे संविधान सभा ने स्वीकार किया, न सिर्फ उन महापुरुषों का अपमान करना है जिन्होंने अपने महान विवेक से ये निर्णय लिया, मगर एक संविधान विरोधी मंशा को भी उजागर करता है.
धर्माच्या आधारावर होणारं राजकारण फेटाळून लावणं हा वंदे मातरमचा उद्देश होता, असं समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव म्हणाले. श्रीरंग बारणे, अरविंद सावंत, भास्कर भगरे यांच्यासह विविध खासदारांनी या चर्चेत सहभाग घेतला.
आरोग्य सुरक्षा आणि राष्ट्रीय सुरक्षा अधिभार विधेयक 2025 या विधेयकाला आज संसदेची मंजुरी मिळाली. चर्चेनंतर राज्यसभेनं हे विधेयक लोकसभेत परत पाठवलं. गेल्याच आठवड्यात या विधेयकाला लोकसभेची मंजुरी मिळाली होती. हा उपकर अनुचित वस्तूंवरच लागू होणार असून याचं स्वरूप उत्पादन शुल्क प्रकारचं नसेल, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज राज्यसभेत विधेयक मांडताना स्पष्ट केलं. गुटखा आणि पान मसाल्यावर बंदी लादण्याची मागणी CONGRESS खासदार शक्तीसिंग गोहिल यांनी या विधेयकावरच्या चर्चेदरम्यान केली. शिवसेना खासदार मुरली देवरा यांनी वाढत्या मद्यपानावर चिंता व्यक्त केली. या विधेयकाच्या माध्यमातून केवळ आरोग्याला हानिकारक असलेल्या वस्तूंवर अधिभार लावला जाईल, जीवनावश्यक वस्तूंवर नाही, असं या विधेयकावरच्या चर्चेला उत्तर देताना सीतारामन म्हणाल्या. आरोग्य हा राज्यसूचीतला विषय असून या अधिभारातून जमा होणारा महसूल राज्यांनाही दिला जाईल, याचा पुनरुच्चार त्यांनी केला. अनधिकृत डिजिटल लोन ॲप्सच्या कर्ज व्यवहारांना आळा घालण्यासाठी सरकार सातत्यानं रिझर्व्ह बँकेच्या संपर्कात असल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज लोकसभेत सांगितलं. रिझर्व्ह बँकेनं यंदा 1 जुलैपासून त्यांच्या वेबसाईटवर लोकांच्या माहितीसाठी डिजिटल कर्ज देणाऱ्या ॲप्सची डिरेक्टरी उपलब्ध करून दिली आहे. रिझर्व्ह बँकेकडे नोंदणीकृत बँका आणि इतर वित्तीय संस्थांच्या डिजिटल कर्ज ॲप्सचा त्यात समावेश आहे. अनधिकृत डिजिटल कर्ज ॲप्स ब्लॉक करण्याचे निर्देश देण्याचे अधिकार इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाला दिले आहेत, असं अर्थमंत्र्यांनी सांगितलं. गेल्या 5.5 वर्षात सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांनी 6,15,000 कोटी रुपयांची कर्ज निर्लेखित केली आहेत. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी आज लोकसभेत लेखी उत्तरात ही माहिती दिली. यंदा 30 सप्टेंबरपर्यंत निर्लेखित कर्जाची रक्कम 6,15,647 कोटी रुपये झाल्याचं त्यांनी सांगितलं. या निर्लेखित कर्जांच्या वसुलीची प्रक्रिया सुरू आहे, असं ते म्हणाले. आर्थिक वर्ष 2022-23 पासून सरकारनं सार्वजनिक बँकांमध्ये भांडवल ओतलेलं नाही. या बँकांनी त्यांच्या वित्तीय कामगिरीत लक्षणीय सुधारणा केली असून त्या नफाक्षम झाल्या आहेत, त्यांची भांडवल स्थिती मजबूत झाली आहे, असंही त्यांनी सांगितलं. राजकीय पक्षांनी त्यांच्या पक्षाच्या घटनेची अद्ययावत प्रत 30 दिवसांच्या आत सादर करावी, अशी सूचना निवडणूक आयोगानं आज केली. पक्षांची उद्दिष्टं आणि लोकशाही पद्धतीनं चालण्यासाठी आवश्यक त्या प्रक्रियांची माहिती देणारा हा दस्तावेज महत्त्वाचा असून तो जमा करणं सर्व राजकीय पक्षांना बंधनकारक आहे, असं आयोगानं पक्षप्रमुखांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे. या घटना आयोगाच्या वेबसाईटवर अपलोड केल्या जातात. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR NEWS MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. 1 ते 7 डिसेंबर या कालावधीत विमानांची सुमारे 6 लाख तिकिटं रद्द झाली आहेत. या प्रवाशांचे 827 कोटी रुपये परत केल्याची माहिती इंडिगो या हवाई वाहतूक कंपनीनं दिली आहे. सोमवारी कंपनीनं सुमारे 1800 उड्डाणं केली आणि त्यातली 91% वेळेवर होती, असं कंपनीनं दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. 9,000 बॅगांपैकी 4,500 बॅगा प्रवाशांच्या पत्त्यावर पोचवण्यात आल्या असून उर्वरित बॅगा पुढच्या 36 तासात परत केल्या जातील, असंही त्यात म्हटलं आहे. विमान वाहतूक ही सरकारची सर्वोच्च प्राथमिकता असून त्याच्या सुरक्षेबद्दल कोणतीही तडजोड केली जाणार नाही, असं विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी म्हटलं आहे. ते राज्यसभेत पुरवणी प्रश्नाला उत्तर देत होते. उड्डाणं रद्द का झाली याची चौकशी सरकार करत आहे. सरकारनं हे प्रकरण गांभीर्यानं घेतलं असून यात दोषी असणाऱ्यांवर कारवाई केली जाईल, असं नायडू म्हणाले. देशाला किमान 5 मोठ्या विमान कंपन्यांची गरज आहे, त्यासाठी मंत्रालय प्रयत्नशील आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. नफावसुली आणि परदेशी गुंतवणूकदारांनी केलेल्या विक्रीमुळे देशातल्या शेअर बाजारात आज जोरदार घसरण झाली. अमेरिकन फेडरल रिझर्व्हच्या पतधोरण आढाव्याच्या पार्श्वभूमीवरही गुंतवणूकदार साशंक आहेत. दिवसअखेर सेन्सेक्स 610 अंकांची घट नोंदवून 85,103 अंकांवर बंद झाला, तर निफ्टी 226 अंकांनी घसरून 25,961 अंकांवर थांबला. सत्रादरम्यान दोन्ही निर्देशांक आणखी जास्त घसरले होते, पण नंतर त्यात थोडी सुधारणा झाली. बांधकाम उद्योग, बँका यासारख्या क्षेत्रातल्या कंपन्यांच्या समभागात आज मोठी घसरण झाली. नक्षली संघटनेच्या केंद्रीय समितीचा सदस्य रामाधर मज्जी याच्यासह 12 नक्षलवाद्यांनी छत्तीसगड पोलिसांसमोर आज आत्मसमर्पण केलं. रामाधर मज्जी याच्यावर 1 कोटी रुपयांचं इनाम होतं. गोवा इथल्या एका क्लबमध्ये लागलेल्या आगीत 25 जणांचा मृत्यू झाल्याप्रकरणी पोलिसांनी 4 जणांना अटक केली आहे. यात अर्पोरा नाईट क्लबच्या जनरल मॅनेजरचाही समावेश आहे. क्लबच्या मालकासह मॅनेजर आणि आयोजकावर गुन्हा दाखल झाल्यानंतर ही अटक करण्यात आली आहे. नाईट क्लबला 2013मध्ये व्यापार परवाना दिल्याप्रकरणी अर्पोआ नाओवा ग्रामपंचायतीच्या सरपंचालाही ताब्यात घेण्यात आलं आहे. भारतविरोधी कट्टर संघटनांविरुद्ध ब्रिटनच्या सरकारनं केलेल्या कारवाईचं केंद्र सरकारनं स्वागत केलं आहे. अशा कट्टरतावादी व्यक्ती आणि संघटना संपूर्ण जगासाठी घातक आहेत, असं प्रतिपादन परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत केलं. चीनमध्ये किंवा चीनमार्गे प्रवास करणाऱ्या भारतीयांना सतर्क राहायचं आवाहन त्यांनी केलं. चीनच्या विमानतळांवरून प्रवास करणाऱ्या भारतीयांना लक्ष्य केलं जाणार नाही किंवा ताब्यात घेतलं जाणार नाही, अशी हमी चीनकडून अपेक्षित आहे, अशी माहिती त्यांनी दिली. म्यानमारमध्ये लोकशाही प्रक्रियेतून येणाऱ्या सरकारचंही त्यांनी स्वागत केलं.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभेत वंदे मातरमवर चर्चा. समृद्ध भारताची भावना वंदे मातरममुळे फलद्रूप होईल असा विश्वास प्रधानमंत्र्यांकडून व्यक्त. आरोग्य आणि राष्ट्रीय सुरक्षा अधिभार विधेयकाला संसदेची मंजुरी. पक्षाची अद्ययावत घटना महिनाभरात सादर करण्याच्या निवडणूक आयोगाच्या सर्व राजकीय पक्षांना सूचना. आणि गेल्या आठवडाभरात रद्द झालेल्या तिकिटांचे 825 कोटी रुपये प्रवाशांना परत दिल्याची इंडिगोची माहिती. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.